जगाच्या इतिहासात पहिल्यांदा घडली होती ते आपल्या महाराष्ट्रात. आज जगात आजवर जेवढी स्वातंत्र्याची आंदोलने झाली, जागतिक क्रांती झाल्या, चीनची क्रांती, रशियाची क्रांती, अमेरिकेची राज्यक्रांती, इंग्लंडची क्रांती, या सर्व क्रांत्या स्वराज्य व छत्रपती शिवाजीराजे व मावळ्यांनी केलेली स्वराज्य क्रांती या सर्व क्रांत्याचे प्रेरणास्रोत होती व आहे. आमच्या राज्यात, समाजात, आमच्या तत्कालीन पूर्वजांच्या साक्षीने आम्ही सर्व 18 पगड 12 बलुतेदार लोक. आमच्या मुलखातून असा अपूर्व इतिहास घडला.
सर्व माणसे जन्मतः समान आहे या तत्वाचा अंगीकार करून 18 पगड 12 बलुतेदार जातीच्या तथा भटक्या गुन्हेगार म्हणून समाजातून बहिष्कृत केलेल्या जातीच्या लोकांना संघटित केले, प्रशिक्षित केले व त्याचसोबत संघटित संघर्ष करून धार्मिक, सामाजिक व राजकीय व्यवस्थेला आव्हान देऊन रयतेचे राज्य निर्माण केले. ते विश्ववंद्य कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजीराजे यांना विनम्र अभिवादन. आदर ज्ञानपीठ उपस्थित आमंत्रित निमंत्रित शिक्षक, पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण शिवजयंती साजरी करत आहोत. खरं तर सर्वच महापुरुष समाजाचे प्रेरणास्रोत आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने महान योगदान दिले आहे. म्हणूनच समाजात थोडी बहुत मूल्य शिल्लक आहे. ते शिवराय तर संघर्षाचे, क्रांतीचे, परिवर्तनाचे धगधगते प्रतीक, ज्वलंत प्रेरणा आहे. कधी धावायचं, कधी चालायचं, कधी थांबायचं हे ज्याला समजतं ना, ते कधीच पराभूत होत नाही. ही समज शिवरायांच्या यशस्वी होण्याचं गमक होतं. याला गनिमी कावा म्हणतात. शिवाजी महाराज याला गनिमी कावा म्हणतात. खरं तर वैचारिक व भावनिक संतुलन ठेवून कोणत्या वेळेला काय करायचं ही समज त्यांच्याकडे होती. हे काही कावाडाव नाही, ही समज आहे. ही समज आपणही ठेवायची, म्हणजे आपणही जीवनात यशस्वी होऊ. कारण शिवाजीराजे प्रत्येक मावळा शिवाजीराजे व स्वराज्यासाठी बलिदान द्यायला तयार असायचा. खरं तर शिवाजी
राजते. नमस्कार, माझे नाव गायत्री सुदाम राऊत. मी न्यू हायस्कूल सिद्धनाथ वाडगाव या शाळेतून आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचं तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, हार न मानणारे, रा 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 रयतेचा राजा, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, निर्डया छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला.
ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती माता जिजाऊ आणि आई भवानीची. त्यांची जात होती मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची, मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हाच जन्म काय हजार जन्म जरी झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही. पेटवली रांगांगाने देह जिजवला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. जाता जाता एवढंच बोलेल, आजच्या युगात शिवाजी महाराजांच्या काळात मावळे होते. मावळे सकाळी 4ला उठायचे आणि शत्रूला ठार केल्याशिवाय मागे न हटायचे. आताचे बेवडे दारूच्या अड्ड्यावर जाऊन बसतात, दारूची बाटल्याशिवाय फुटल्याशिवाय मागे न हटतात. एवढं सांगू शकते की तुम्ही जर का लवकर सकाळी उठले, आपले पीक ही चांगले होईल. आपल्याला दररोज सकाळी लाईट असते, सकाळी पाणी भरायचं असतं, त्यासाठी लवकर जाल आणि तुमचं जे पीक आहे तेही चांगलं चांगलं तुम्हाला उत्पन्न होईल. Thank you.
Ganpati गजाश्वपती न्यायालंकार मंडितम शस्त्राण शस्त्र पारंगतम राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाई राजे. तुफान गरजतो आग उकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण झोकतो तुफान मातीचा राज. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांची वर्तन, ही शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी, ताजमहाल तर प्रेमाची निशाणी, शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी, शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी. 300 किलोमीटर भिंत बांधण्यास 150 वर्ष लागतात, मात्र शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले त्याची कद्र 4000 मीटरवर आहे. हे काय आपण चीनच्या भीतीला आश्चर्य म्हणतो? नुसता मराठी असल्याचा गर्व नाही तर अभिमान आहे. 12 महिने 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एक शुभ मराठा वन मॅन शो. एकच राजा शिवराय माझे. सूर्यनारायण उगवला नसता तर आकाशाचा रंग समजला नसता. सूर्यनारायण उगवला नसता तर आकाशाचा रंग समजला नसता. जर शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभू उठा के जब तलवार घोड़े पर सवार होते. हे हिंदू प्रभू उठा के जब तलवार घोड़े पर सवार.
होते, जब झुकते सब अल्लाह के बंदे. कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. जो अथांग आहे सागरा समान, ज्याच्या भक्तीला जोड नाही, त्याच्या शौर्याला तोड नाही. ज्याची मान उगवते सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान. काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान. इंद्र जमी जंब पर, बाण सुअंब पर, पौन बारी बाह पर, संपुरती नाह पर, जो सहस्र बाणे भूषण वितुंड पर, तेज तम हंस पर, कान जुमी कंस पर, तो म्लेच्छ बंस पर. जय जय शिवराजे. Thank you.